तर थंडीच्या दिवसात वाटाण्याच्या शेंगांबरोबरच हिरव्या कलरच्या आणखीन काही शेंगा पाहायला मिळतात, वाटाण्यासारख्या दिसणार तर त्या तुरीच्या शेंगा असतात आणि बहुतेक जणांना त्या तुरीच्या शेंगा आहेत हे पण माहिती नसेल किंवा त्याचं काय करायचं हे देखील फारसं माहिती नसेल. तर या शेंगाची सुंदर अशी आमटी बनते, ज्या त्या भागात ज्या त्या पद्धतीनं बनवली जाते. शक्यतो ही गावाकडे जास्त करून रेसिपी केली जाते. तर ह्या तुरीच्या शेंगा आहेत, मी सोलून घेतलेल्या आहेत आणि एक फुलपात्रभर याचे दाणे निघालेले आहेत. तर ते मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केल्यामुळे अर्धा बाउल दिसतोय. तर हे दाणे थोडेसे जून आहेत, म्हणजे मिक्स आहेत, जून आणि कोवळे. तर मी थोडंसं त्यांना भाजून घेते. गॅसमध्ये कढईवरती अर्धा चमचा तेल टाकले आणि त्याच्यामध्ये हे दाणे घालून फक्त एक ते दोन मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही बाजारांमध्ये विकत शेंगा आणाल तर त्याचे दाणे असे हिरवेगार देखील निघतील आणि कोवळ्या देखील शेंगा तुम्हाला भेटतील. तर ह्यांना फक्त एक मिनिट ते दोन मिनिट फक्त क्रॅक्स जाईपर्यंत, तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायला याला मी साईडला ठेवते. आता मला याच्यासाठी छोटंसं वाटण हवं आहे, तर तुम्ही वाटणाचा देखील वापर करू शकता किंवा वाटण न वापरता देखील तुम्ही ही आमटी बनवू शकता. जर का तुम्हाला वाटण न वापरता करायचं असेल तर आलं लसणाची पेस्ट वापरावी लागेल आणि फोडणीला आलं लसणाच्या पेस्टसोबतच मिरच्या देखील घालाव्या लागतील आणि सुकं खोबरं घालू शकता. आता इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे कारण माझ्याकडे ओलं खोबरं अवेलेबल होतं म्हणून, नाहीतर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापर देखील करू शकता. तर इथे मी दोन चमचे सुके खोबरे, दोन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता या वाटणामध्ये आपल्याला जास्त पाणी न घालता याला बारीक करून घ्यायचं आहे. फक्त एक ते दोन चमचे पाणी घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, फक्त मी एक ते दोन चमचे पाणी घालून याचं सरबरीत असं म्हणजे दरदरीत वाटण झालेलं आहे आणि हे दाण्यांचं देखील वाटण केलेलं आहे. तर आपल्याला एवढी पेस्ट नव्हती करायची, हे थोडं जास्त पुढे गेलं तर आपल्याला अगदी एक ते दोन मिनिट फक्त पल्स मोडवरती दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे दाणेदारपणा अर्धकच्चा राहील त्याच्यामध्ये इतकं. आता इथे चार मोठे चमचे तेल घातलेले आहे. तेल थोडंसं जास्त लागतं या आमटीला. आता तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. ही मोहरी छानशी तडतडली की मग याच्यामध्ये आपण घालणार आहे अर्धा चमचा जिरे. तर जिरे पण छानसे असे फुलू द्यायचे. तर जिरे छानसे फुलले की याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि त्याचबरोबर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर बारीक चिरून व्यवस्थित याला तेलामध्ये छानसं परतून घ्यायचं आहे, अगदी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, एक ते दोन मिनटं. तर या पद्धतीनं हा कांदा छानसा माझा परतून झालेला आहे. बघू शकता लालसर होत आलेला आहे कांदा. आता या स्टेजला याच्यामध्ये आपण घालणार आहे जे तयार केलेलं वाटण होतं ते आपण आता याच्यामध्ये घालणार आहे आणि ते देखील चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे वाटणाला. ते देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीनं आपलं वाटण देखील छानसं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला जे कोरडे मसाले पाहिजेत ते घालूया. तर एक चमचा धने जिरे पूड आणि ए दोन चमचे लाल तिखट घातलेले. हे खूप लाल तिखट आहे.
एक छोटा चमचा याचा मी गरम मसाला वापरलेला आहे आणि थोडीशी हळद देखील घालायची विसरून गेले, तुम्ही पाहिजे तर घालू शकता, नाही घातली तरी काही प्रॉब्लेम नाही. आता या मिश्रणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, सुंदर असं तेल सुटलेलं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, शक्यतो या डाळीला लाल तिखट जास्त लागतं तिखटपणा येण्यासाठी. आणि इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तो देखील चांगला मेल्ट होईपर्यंत, त्याच्यात मिक्स होईपर्यंत परतून घेऊया एक ते दोन मिनटं. आता हे आपलं छानसा मिक्स झालेला आहे टोमॅटो. आता जे आपले डाळी बारीक केलेली होती ते घालून घेऊया. डाळ आपल्याला शक्यतो बारीक करायची नाही आहे, लक्षात घ्या, सॉरी दाणे तुरीचे, ते देखील अगदी व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. हे बघा या पद्धतीनं. आणि आता मी याच्यामध्ये जे पाणी वापरले ते गरम पाण्याचा वापर केलेला आहे. इथे मी एक चमचा दाणे, कारण माझे खूपच बारीक झालं होतं ते वाटण, म्हणून मी एक ते दोन चमचे दाणे पुन्हा मिक्स केलेले आहेत आणि एक मिनिटभर यांना फक्त वाफवून घेतलेलं आहे तेलासोबत. आणि आता आपण याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहे. आता इथे गरम पाणी तुम्हाला कितपत जाड कन्सिस्टन्सी आहे, जर का भाकरीसोबत चपातीसोबत खाण्यासाठी तुम्ही करत असाल तर ती मीडियम रेंजमध्ये असलेलं बरं, म्हणजे जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको, ग्रेव्हीमध्ये तुम्ही याला ठेवू शकता जर का चपाती भाकरीसोबत खायचं असेल तर. आणि भातासोबत खायचं असेल तर तुम्ही आणखी थोडंसं याला पातळ करू शकता. तर मी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, मला चपातीसोबत याला सर्व करायचं आहे म्हणून. तर हे बघा, दाण्याचं जे मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्ये देखील मी पाणी घातलेलं आहे. शक्यतो गरम पाण्याचा वापर करा. आणि लास्टला चवीनुसार मीठ. आता ह्याला फक्त दहा मिनटं छानसं शिजवून घ्यायचं आहे, कारण दाणे वगैरे आपण अगोदरच भाजून घेतले होते, त्यामुळे खूप वेळ लागणार नाही आहे शिजायला. तर दहा मिनटं याला झाकून ठेवून छानसं शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण दहा मिनटं होत आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा घट्टपणा देखील आलेला आहे आणि कलर पण छान आलेला आहे. त्या लाईटिंगमुळं कलर इतका उठून दिसत नाही आहे. तर हे बघा, जाडसर अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. तुम्ही चपाती, भाकरी, रोटी कशासोबतही खाऊ शकता, चवीला एक नंबर होतं आणि टेस्टी देखील खूप छान आहे. एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.